हाय, हॅलो, नमस्कार. मी Reshma, Reshma Arnav lifestyle YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही दररोज शेतातील व्हिडिओ बघून बोर झाला असेल, त्यासाठी तुम्हाला नवीन रेसिपी घेऊन आली आणि मुलांसाठी सकाळी आणि क्रिप्सी असं चटपटीत खाण्यासाठी आपण बनवणार आहोत रव्याचे मेंदूवडे. तर त्यासाठी मी इथं कढई गरम करून घेतली आहे, त्यात तूप घातलेलं आहे 1 चमचा आणि चांगलं एक मंद गॅसवर 5-7 मिनटं तांबूस कलर येईपर्यंत हलवून हलवून गरा भाजून घ्यायचा आहे हा रवा. आणि इथं गऱ्याला हलकासा तांबडा रंग, डार्क नाही आला पाहिजे, हलकासा तांबूस कलरचा, म्हणजे आपल्याला पोट वीट ला त्रास होत नाही. तर गरा भाजून झालेला आहे, आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. नंतर त्याच कढईमध्ये तेल टाकायचं एक पळी. नंतर जिरे टाकायचे. जिरे तडतडून झाल्यानंतर कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, मिरच्या तळून झाल्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं. आणि अगदी सोपं आणि झटकीपट मुलांना नाश्त्यासाठी. आणि पाणी टाकायचं. आणि हे रवा बनवायचा उपीट टाईप. पाण्याला उकळी येईपर्यंत ठेवायचं. तर इथं पाण्याला उकळी आली, वरतून थोडी कोथिंबीर टाकायची. आणि हा रवा असा हटून घ्यायचा. असं हटून थोडा वेळ 5 मिनिटं झाकून ठेवायचं. आपलं आता उपीट बनलेलं आहे. तर हे एका ताटात थंड होण्यासाठी काढून थंड होण्यासाठी पसरून ठेवायचं.
असं पसरून ठेवल्यानंतर झटकीपट आणि इतके क्रिप्सी होतात की लहान मुलं आवडीने खातात आणि टेक्स्चर पण त्याचं क्रिप्सी असतं. मग तर इथं आपलं हे थंड झालेलं आहे. तर हे असे गोळे घ्यायचे, थोडेसे घ्यायचे, जाडसर घेतले तरी काय हरकत नाही, पण लवकर हे व्हायला. आणि असं गोळून घ्यायचं जरासे, तर मऊसरपणा आला पाहिजे. आणि हे असे बनवायचे, असे बनवून घ्यायचे वड्यांसारखे, मेंदूवड्यांसारखे. हातावरती चांगले असे हे करून घ्यायचे, एक जीव करून घ्यायचे, म्हणजे चिरडणार नाही. हे असं झाल्यानंतर हे असं करायचे. तर हे अशा सगळेच अशा पद्धतीने बनवून घ्यायचे. हातावर एक जीव केले ना मग चिरडतात नाहीत आणि पटकन असे होतात. तर हे पहा, असे बनवून घेते मी आणि तुम्हाला दाखवते. तर असे आपण वडे बनवून घेतलेले आहेत, असे मेंदू वडे. इथं आपण तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि कमी गॅसवर वडे तळायचे. मंद गॅसवर तळायचे, कारण मग पूर्ण असे ऑलरेडी आपलं उपीट सारखं शिजून तर झालेलं आहे, पण कडक आणि क्रिस्पी होण्यासाठी. हे पहा, थोडेसे पलटवायचे. आता छान असे तळून झालेले आहेत आणि आपण एका प्लेटीत काढून घेऊ. तर हे बघा, आणि तुम्हाला मी ह्याचं स्ट्रक्चर दाखवते. तर हे पहा, असे इतके क्रिप्सी झाले. तर हे पहा, ह्याचं स्ट्रक्चर किती क्रिप्सी झालेले. आणि सांबर सोबत, चटणी सोबत तुम्ही पण खाऊ शकता. आणि आवडल्यास ही रेसिपी नक्की ट्राय करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. Bye bye.